आणि सुरुवातीलाच बातमी आहे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या दौऱ्यासंदर्भात. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आज बीड दौऱ्यावर असणार आहेत. पालकमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच परळी मतदारसंघात ते पोहोचलेले आहेत. वैजनाथ ज्योतिर्लिंग विकास आखाड्यावर चर्चा होणार आहे. त्याचबरोबर मारहाणीच्या व्हिडिओबाबत Ajit Pawar काय बोलणार हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar बीडमध्ये पोहोचलेले आहेत. पालकमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच परळी मतदारसंघात Ajit Pawar जात आहेत. तर या श्री क्षेत्र परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग मंदिर दर्शन तर वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत श्री क्षेत्र परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग तीर्थक्षेत्र विकास आराखडा आणि परळी औद्योगिक औष्णिक केंद्राचं सादरीकरण यावर चर्चा केली जाणार आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन. आमिर, Ajit Pawar आज बीड दौऱ्यावर आहेत, बीडमध्ये पोहोचले आहेत. पालकमंत्री झाल्यानंतर हा पहिल्यांदाच परळी मतदारसंघात त्यांचा दौरा असणार आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, जर आपण बघितलं तर उपमुख्यमंत्री Ajit Pawar पालकमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा हे तर परळी मतदारसंघात आलेले आहेत. त्या ठिकाणी आता पंकजा मुंडे पंकजा मुंडे त्यांच्या सोबत आहेत. Ajit Pawar हे तर पहिल्या पहिले तर परळीचे जे परळी वैद्यनाथ मंदिर आहे त्या ठिकाणी जाऊन त्याचा विकासचा आराखडा घेणार आहे. त्यानंतर ते अंबाजोगाईला जाणार आहे सारथी दवाखान्यात, तिकडे तर ते दवाखान्याचा आढावा घेणार आहे. त्यानंतर त्यांची एक बैठक आहे. त्यानंतर ते बीडला येणार आहेत.
जी
बीडला त्यांची डीपीडीसीची बैठक आहे आणि त्यानंतर चार वाजता पत्रकार परिषद होणार आहे. आणि विशेष म्हणजे आता Ajit Pawar ह्या या जे मारहाणीचं प्रकरण होतं परळीचं, त्यावर काय बोलतील ते आपल्याला विशेष लक्ष ठेवून ठेवावं लागणार आहे. आणि विशेष म्हणजे आजच आहे तर संतोष देशमुख हत्या प्रकरणाची तारीख सुद्धा आहे. प्रज्ञा,
जी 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 आमिर, या आधी जेव्हा बीडमध्ये Ajit Pawar आले होते तेव्हा त्यांनी पालकमंत्री पदाची धुरा सांभाळत त्यांनी म्हटलं होतं की ठेकेदारांना इशारा सुद्धा दिला होता. त्याचबरोबर गुन्हेगारी लवकरात लवकर थांबवावी असा असाही सूचक इशारा देण्यात आला होता. पदाधिकाऱ्यांना सुद्धा त्यांनी सज्जड दम दिला होता. आणि आता जे परळीत प्रकरण गाजतंय मारहाणीचं त्यावर ते भाष्य करतीलच, मात्र पोलीस प्रशासन या संदर्भात कशा प्रकारे आता अलर्ट मोडवर आलेला आहे?
नक्कीच प्रज्ञा, जर आपण बघितलं तर जे मारहाणीचं प्रकरण होतं त्याच्यात काही लोकांना पोलिसांनी अटक अटक केलेलं आहे, यश आलेलं आहे. काही जण बाकी आहेत अटक करायचे. आणि विशेष म्हणजे ह्याच्या आधी जे Ajit Pawar बोलले होते गुन्हेगारीवर दाब देणार, म्हणजे आता ते विशेष म्हणजे हे मारहाणीचे प्रकरण चालूच होते. काही मारहाणीचे प्रकरण अंब अंबाजोगाईत झाले, केजमध्ये झाले आणि आता परळीचं समोर आलेलं होतं. आणि त्यानंतर आता Ajit Pawar पहिल्यांदाच परळीला आले आहेत. आता आज ते पत्रकार परिषद मध्ये या विषयावर बोलतील का, आपल्याला ह्याच्यावर लक्ष ठेवावं लागेल. प्रज्ञा,
जी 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 पाहायला गेलं तर बीड जिल्हा खरं तर आमिर संतोष देशमुख हत्या प्रकरणापासून जास्तच गाजताना पाहायला मिळतोय. त्यानंतर वाल्मिक कराड असो, धनंजय मुंडे यांचा राजीनामा असो, या सगळ्या घडामोडी बीडमध्ये घडलेल्या पाहायला मिळालेल्या आहेत गेल्या काही दिवसांपासून. आणि त्यानंतर याच बीडचं पालकमंत्री पद अजित पवारांकडे गेल्यानं कुठेतरी समाधान व्यक्त होतानाही दिसत होतं. मात्र अजित पवारांपुढे हे मोठं आव्हान असणार आहे, कारण बीडमध्ये गुन्हेगारी वाढताना दिसतीये. आमिर, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
नक्कीच प्रज्ञा, जर आपण बघितलं तर हे जे परिस्थिती होती जेव्हा अजित पवारांनी बीडचं पालकमंत्री स्वीकारलं होतं त्यावेळेस महाराष्ट्रात गाजलेलं जे प्रकरण होतं संतोष देशमुख हत्या प्रकरण, त्यानंतरच अजित पवारांनी हे तर बीडचं पालकमंत्री पद स्वीकारलं होतं आणि त्यानंतर ते बोलले होते की बीडचे जे गुन्हेगारीचं वर्ग आहे ते मी हे संपून टाकणार आहे आणि जे गुत्तेदारी किंवा वाळू माफिया आहेत किंवा राख माफिया यांच्यावर सुद्धा कारवाई करणार. आणि बरंच आपण जर बघितलं तर बरेचसेच जे गँग होते त्यांच्यावर विशेष म्हणजे गेल्या काही दिवसात मोका सुद्धा लावण्यात आलेला आहे.
जी
प्रज्ञा.
जी जी धन्यवाद आमिर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आपण पाहतो उपमुख्यमंत्री अजित पवार बीडमध्ये पोहोचलेत. पालकमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच परळी मतदारसंघात पोहोचलेत. वैजनाथ ज्योतिर्लिंग विकास आराखड्यावर चर्चा होणार आहे. तर परळीतील मारहाणीच्या व्हिडिओबाबत काय बोलणार हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे.